आणि आईचं दर्शन घेण्यासाठी चिखली शहरामध्ये दाखल झालाय, काय सांगणार?
चिखली शहराच्या दृष्टीनं हा अत्यंत पवित्र उत्सव आहे. आज देवीचं वहन असतं. काल मी रेणुका मातेच्या चरणी जाऊन पाताळ चढवलं, आशीर्वाद घेतला, दर्शन घेतलं आणि मा रेणुका मातेला प्रार्थना केली की आज हा जिल्हा संकटात सापडलेला आहे, सर्वसामान्य नागरिक अडचणीत आहे, या नागरिकांना या संकटाचा सामना करण्याची शक्ती माता रेणुका मातेने दिली पाहिजे अशी प्रार्थना केली. आज मी सगळ्या भाविक भक्तांना भेटून या यात्रेच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो.
ओके, आज या ठिकाणी उमेदवारीच्या रिंगणामध्ये पण आपण उभे आहात, आईकडे काही मागण्या वगैरे?
नाही, आता सगळेच लोक माझ्यासाठी प्रार्थना करतायत. या निवडणुकीत मी एकटा उभा नाही, सर्वसामान्य जनता उभी आहे आणि मी उभा आहे म्हणजे प्रत्येकाच्या मनातला उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा आहे. त्यामुळं आई जगदंबेच्या, आई रेणुका मातेच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की ज्याच्यासाठी ही लढाई सुरू आहे त्या गावगावीतल्या शेतकरी कष्टकऱ्यांना चांगले दिवस आले पाहिजे अशी भावना मी बाळगतो.